हाय, नमस्कार, मी अमोल आणि श्रेष्ठ महाराष्ट्राच्या श्रेष्ठ नवरात्र या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी ठाण्यातल्या Parsik Nagarमध्ये आहे आणि इथली जी नवरात्र आहे ती खूप फेमस आहे, तीच बघण्यासाठी मी आलो आहे. देवीचं दर्शन मी तुम्हाला देणारच आहे, पण इथे काय काय कार्यक्रम आहेत, काय काय नियोजन केलं आहे ह्याचा आढावा घेऊयात या व्हिडिओच्या मार्फत. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. आज अनेक ज्या महिला आहेत ते वर्षभर वाट बघत असतात, अनेक भाविक वाट बघत असतात. मी पहिल्यांदा इकडे आलेलो आहे श्रेष्ठ महाराष्ट्राच्या माध्यमातून. श्रेष्ठ नवरात्र हा मी प्रोग्राम करतोय. काय एक संदेश असेल या सगळ्या महिलांना, या सगळ्या परिसरातली रहिवाशांना की ठाण्यामध्ये Parsik Nagarमध्ये एकमेव अशी नवरात्र असते, पण नवरात्र तर खूप आहेत, पण काय वैशिष्ट्य असतं आणि इथे तुम्हाला अप्रोच करण्यात किंवा तुम्ही आलात तर तुम्हाला कसं जाणवलं?
आव्हाड साहेबांबरोबर आमचं फॅमिलीचा संबंध आहे आणि ऋता आव्हाड माझी ताई, म्हणजे हे पॉलिटिकल नव्हे, मी नॉन पॉलिटिकल पर्सन आहे, पण ऋता आणि आमचं घरेलू संबंध आहे आणि मी मुळात ठाणेकर आहे ना, मी शास्त्रीनगरची, पण आजकाल दिल्लीला राहते. जेव्हा ताईंनी सांगितलं आणि माझा प्रवास इथं उल्हासनगर, विठ्ठलवाडी, कल्याण ह्या क्षेत्रात होतं, तर मी बोले माझ्या ठाण्यात का नाही. जेव्हा ताईंनी मला आग्रह केलं तर मी नक्कीच पारसिकमध्ये आली. वन्स अपॉन ए टाईम इथं माझं स्वतःचं डान्स क्लास पण होतं, मी डान्स शिकवायची. तर आयुष्य कुठूनचं कुठून निघून गेलं. हे जगदंबाची कृपा आहे आदिमायेचं. आणि navratri पहिला दिवस शैलपुत्रीचा दिवस आहे आणि जगदंबाची असीम अनुकंपा आमच्या सर्व महिलां, पुरुषांवर, सर्व मनुष्य जातीवर असते है ना.
हो,
कुठलं पण जेंडर म्हणा, कुठले पण तुम्ही लैंगिकताचे म्हणा, पण सर्वांवर जगदंबाची कृपा आहेच.
राईट.
आणि मुख्यतः मी सर्व बायकांना हे सांगणार, त्यांच्या आतली जगदंबाला त्यांनी प्रेम करावं, समजून घ्यायला पाहिजे आणि अत्याचाराला नाही म्हणायला पाहिजे. हेच navratri शिकवते. हे नवरात्र आहे, जगदंबाचे दिवस आहे आणि इथं शक्ती हे शाक्त संप्रदायाचं आपलं पूर्ण उत्सव आहे, आपलं सत्य सनातन धर्माचा उत्सव आहे आणि हे उत्सव आपण सर्व मनापासून साजरा करतो. आणि मी लहानापासून मोठी हे ठाणेच झाले, कलवा परिसर असू दे, मुंब्रा असू दे, हे सर्व आपलंच बालकिल्ला आहे, म्हणजे माझाच बालकिल्ला आहे. तर आम्हाला खूप मज्जा येते जेव्हा आपण इथे परत येतो आम्ही, आणि चांगलं कार्य पण चालू आहे.
तुमच्या आयुष्यातला एक असा प्रसंग जो तेव्हा तुम्ही मागितला होता देवींकडे आणि तो एक तुमच्या आयुष्यातला एक मेमरी कोणती, एक थोडक्यात?
I believe म्हणजे आपल्याला काय मागायची गरज नाही.
हां,
ती त्रिपुर सुंदरी मा ललिताला सर्व काय माहिती असतं, पण प्युअर श्रद्धा पाहिजे.
बरोबर, राईट,
है ना, दिखावा नाही, सेल्फी घेऊन की आम्ही navratri करतो ते नाही पाहिजे.
बरोबर,
श्रद्धा तुमची अचूक असली तर जगदंबाचा आशीर्वाद जे पण तुम्ही मनात तरी आणलं ते तुमच्या समोर ते घडून येणार, हे माझं मान्य आहे.
राईट राईट. navratri च्या खूप खूप शुभेच्छा. आज पहिला दिवस आहे, आज रंगसुद्धा सफेद आपण घातलेला आहे, पण त्यात ना पावसाने सुद्धा एक सूर वेगळं दिलेला आहे. काय वाटतं हे बघून? देवीचं खरंच असं आगमन आपल्याला अपेक्षित होतं की पहिल्या दिवशी, कारण पहिल्या दिवशी थोडं थंड असतं, नंतर मग 9 दिवस लोक एन्जॉय करतात. काय वाटतं?
इकडून देवीच प्रसन्न होते असं वाटायला लागलं की, कारण की ज्या पद्धतीने पाऊस चालू आहे आणि अशा पावसात पण गरबाही लोक खेळतात, की असं नाही की पाऊस पडतो म्हणून घरी बसणार, कारण की navratri त जे देवीचं आगमन होतं, आगमन झाल्यानंतर जो लोकांचा म्हणजे नागरिकांचा जो सहवास असतो, त्या सहवासातून त्यांचा जो गरबा खेळणं किंवा देवीला नवस बोलणं, काहीतरी देवीला मागणं आणि ते देवी त्यांच्या मागण्या पूर्ण करणं, हे या जागृत देवीचं आपल्या इथल्या पारसिक नगरमधून हा संबंध आपल्या देवीचा आहे.
हो, बरोबर. हां हां
तसंच त्या पद्धतीने जो बरसात चालू झालेला आहे, वाटतं आता की कमी होईल, पण बघूया आता की ज्या पद्धतीने पाऊस.
हां. एक आठवणीतली एक नवरात्र जी नेहमी मेमरीमध्ये आहे ती एक कोणती?
असं नाही की प्रत्येक वेळी navratri अशीच आपल्या कंटिन्युअस चांगला, आता 12वं वर्ष आहे, म्हणजे जितेंद्र आव्हाड साहेबांचं ह्या नवरात्रीतलं 12वं वर्ष आहे. साहेब स्वतः साहेबांचं सगळं असतं याच्यामध्ये सहकार्य, आणि ज्या पद्धतीने चालू आहे तसंच मागच्या वर्षी पाऊस नव्हता, पण मागच्या वर्षी एक दिवस मधला पाऊस आला होता, ज्या दिवशी रतन टाटा स्वर्गवासी झाले होते, हां, तो एक दिवस पावसाचा होता.
हां हां हां, बरोबर.
त्याच्यानंतर पाऊस असा कंटिन्यू असेल हे वाटलं नव्हतं.
चलो, खूप खूप शुभेच्छा Navratri. Thank you so much. आणखीन काही भाविक जे इकडे येत आहेत आपण त्यांच्याशी पण बोलूयात. चलो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नवरात्र म्हणजे शक्ती, नारी शक्ती. मॅम, सगळ्यात आधी स्वागत आहे Shreshth Maharashtra या चॅनलमध्ये.
Thank you.
आजचा दिवस काय स्पेशल असतो आणि लहानापासून तर आतापर्यंत एक मेमरी जे देवींकडे तुम्ही जी नेहमी आहे ती नेहमी तुम्हाला यावेळी आठवण करून देते की मी येते म्हणून, काय ते?
Navratri आली की आम्हाला पहिले गरबा आठवतो मुलींना आणि मग 9 दिवस कसे निघून जातात हे कोणाला समजत नाही.
हो,
आणि आम्ही लहानपणापासून देवीची श्रद्धा भक्ती करत आलेलो आहोत, त्याच्यामुळे एकदम तृप्त वातावरण असतं 9 दिवसाचं.
हां.
कारण एक घरी काम करून किंवा जॉब करून मग या ठिकाणी दांडिया आपण एक मजा मस्तीसाठी तर येतोच, पण आईवरती श्रद्धासुद्धा असते. तर जाता जाता एक मेसेज काय असेल त्या सगळ्या महिलांसाठी ज्या गृहिणी आहेत, जे काम करतात, ज्या ट्रॅव्हल करतात, ज्या ट्रेनचा धक्का खाऊन Navratri मध्ये मी येऊन अटेंड करेन किंवा तुम्हाला भेटेन, काय ती एक मैत्रीण असेल तुमची, तिला काय संदेश आहे?
सगळ्यांनी सेफ ऑफिसला जा, लवकर जाऊन. तुम्हाला आम्हाला माहिती आहे की तुम्हाला घाई असणार आहे, गरबा खेळायची सगळ्यांनाच उत्सुकता असते, तर सगळ्यांनी सेफ जा आणि सेफ या. धन्यवाद.
शोभतो बरा ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव आरती वाळू भावारती वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नयनी विचारा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे.
मॅम, खूप खूप स्वागत आहे. आज पहिला दिवस आहे, पण आत्ताची परिस्थिती बघता काय वाटतं तुम्हाला? एक जी महिला असते ती जॉब करते, ट्रेनचे धक्के खाऊन येते, ट्रॅफिकमध्ये अडकते 2-2 तास, काय एक महिला म्हणून ह्या सगळ्या गोष्टींकडे कसं बघता तुम्ही?
आम्ही पण नोकरी केली आहे, आम्ही सुद्धा आमच्या परिवाराला मदत केली आहे. आणि मला असं वाटतं महिला जे काही करते, भले ते घरकाम असो किंवा घरकाम म्हणजे घरामध्ये काम असो किंवा नोकरी असो किंवा काही काही महिला घरकामच त्यांची नोकरी असतो.
बरोबर.
तर आत्ता जर का तुम्ही बघितलं तर सध्याच्या जमान्यामध्ये दोघांनी जर का नोकरी केली नाही तर आयुष्य थोडंसं खडतर झालेलं आहे. आता प्रत्येकाला वाटतं आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, आयुष्य आरामात जावं, त्याच्यासाठी आता खूपसा पैसा लागतो आणि त्यामुळे मला त्यांचं कौतुकही वाटतं. आणि मी सगळ्यांना हेच सांगते की नारी कधीच अबला नव्हती. जर का ती एखाद्याला त्रास देण्यावर आली तर मग तुम्ही बघताच की मा दुर्गेने काय केलं.
एक संदेश आजच्या पिढीला, म्हणजे आजची जी नवीन जनरेशन आहे त्यांना काय असेल?
नवीन जनरेशन हळूहळू या सगळ्या सणांपासून लांब जाते. त्यांचं थिंकिंग वेगळं आहे, त्यांची विचारधारा वेगळी आहे. त्यांना असं वाटतं की देव या संकल्पनेवर किती विश्वास ठेवावा किंवा ठेवला तरी तो, जसं मगाशी लक्ष्मी मॅम बोलल्या की फक्त सेल्फी पुरतं नाही. बस मला त्यांना एकच सांगायचं आहे की तुमचं आयुष्य खूप हसत खेळत जगा आणि देवी तुमच्या बरोबर आहेच. नक्कीच भक्ती करा, ते कोणाची असो, आईवडिलांची असो, तुमच्या शिक्षकांची असो, देवाची असो, गुरूंची असो, आणि त्याच्यातनं तुम्ही प्रेरणा मिळवा.
खरं तर नवरात्र म्हणजे काय की फक्त दांडिया नाही, तर नवरात्र म्हणजे पोटापासून पाण्याचा देखील प्रश्न आहे. आणि अनेक महिला ज्या आहेत त्या ठिकाणी स्टॉल आहेत. बघा, पाऊस पडतोय, भर पावसात या सगळ्या बघा छत्र्या घेऊन वगैरे उभ्या आहेत. मॅम, काय आपण काय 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 कपडे?
कपडे आहे. हा, लहान मुलांचे कपडे आहे शिवलेले.
दरवर्षी स्टॉल लावता येते?
हो, दरवर्षी.
ठीकठाक धंदा होतो?
मागच्या वर्षी पण पाऊस होता.
हा,
या वर्षी आता बोलले त्यांना, ते बोलले की आम्ही टाकून देतो बा.
पण ठीकठाक धंदा होतो?
धंदा होते, ठीकठाक आहे.
काय बोलायचं तुम्हाला? आईला मागणी नाही करू शकत तुम्ही की पाऊस गेला पाहिजे?
आईला मागणी एवढंच करेन की बाबा पाऊस हे 9-10 दिवस तरी थोडंसं रात्री उशिरा पडला तरी चालेल, पण कमीत कमी आमचा धंद्याचा टाइम आहे त्यावेळेला तरी पडू नये.
हा, मग आतुरतेने वाट बघतायत, दांड्यासाठी नाही, आतुरतेने वाट बघतायत पाऊस कधी बंद पडेल आणि कधी हे लोक त्यांचा जो धंदा आहे जो. आणि ह्या मॅम सुद्धा आहेत. काय काय विकताय आपण?
हँडलूम सारीज आहेत.
हँडलूम तुम्ही स्वतः? अच्छा, कुठून कुठे असतं तुमचं लूम? कुठून लूम कुठे?
लूम कलकत्ता, वेस्ट बेंगॉल.
हा, हे सगळं अच्छा तुम्ही मागवलंय?
आम्ही स्वतः डिझाईन करून.
तुम्ही डिझाईन देता, तिथून मॅन्युफॅक्चर होऊन आपल्या ठाण्यात येतं.
ठाण्यात येतं आमच्याकडे.
ठीकठाक धंदा होतो दरवर्षी?
हो. नाही, आम्ही फर्स्ट इयरच आहे.
फर्स्ट इयर आहे. Wish you all the best. ह्या तुमच्या आई आहेत? आई फ्रेंड आहेत.
नाही, फ्रेंड आहे.
तुम्ही दोघांनी मिळून केलंय?
येस, आम्ही दोघीच आहोत.
आता मला एक खूप सिंपलशी गोष्ट आहे की सरकार तुम्हाला 1,500 रुपये जे महिन्याला देतं लाडकी बहीण म्हणून, मग हा धंदा करण्यासाठी सरकार वेगळा पैसा का नाही देत किंवा तुम्हाला हे का नाही देत? जसं की तुम्ही सक्षम आहात, तुम्हाला वाटतं या गोष्टींवरती की 1,500 दिले पाहिजे की खरंच महिलांना एखादा?
ॲक्च्युली स्मॉल स्केल म्हणजे बिझनेससाठी सरकारने अनुदान दिलं पाहिजे.
बरोबर.
त्यासाठी कंडिशन्स कमी ठेवल्या पाहिजेत.
हो
म्हणजे कंडिशन्स इतक्या जास्त आहेत की खूप कमी लोक याचा लाभ घेऊ शकतात.
हो,
जे काही योजना चालू केलेल्या आहेत तर ते 1,500 तर देतातच, बऱ्याच लोकांना फायदा होतोय.
हां,
पण आमच्यासारख्या म्हणजे सक्षम आहेत, इंटरेस्टेड आहेत, त्यांच्यासाठी अनुदान किंवा त्यांना हेल्प केली पाहिजे.
ज्या सक्षम सक्षम गरीब महिलांना नक्की त्या दिलं पाहिजेत, हेच सगळ्यांचं मत आहे.
हो हो,
तुम्हाला माहिती आहे का, असे 14,000 का 15,000 पुरुष देखील आहेत ज्यांनी लाडकी बहीण हो लाभ घेतला. मग हे ऐकून बरोबर राग येतो?
फार चुकीचं आहे, फार चुकीचं आहे. येतो.
येतो ना?
हो.
सर, तुम्हाला काय वाटतं की असले जे लोक आहेत, आज भलेही आपण नवरात्रीचे म्हणजे आईच्या दर्शनासाठी आलेलो आहोत, पण हे जे राजकारण सुरू आहे त्याच्यावरती काही टिप्पणी तुमच्याकडनं आहे?
नाही नाही, मी राजकारणावर काही टिप्पणी करणार नाही.
नाही करणार. मग रस्त्यावरती आणि ट्रॅफिकवरती खुश आहात तुम्ही?
नाही, ट्रॅफिक रस्ता भरपूरच आहे सगळीकडे.
हां,
ट्रॅफिक तर चाललंच आहे आणि काय रस्ते तर काय खराब झालेले आहेत सगळे. नवीन नवीन कामं होतं पण रस्ते डबल डबल कामं करत जातात सगळे.
मग आईच्या चरणी ही मागणी आपण सगळ्यांनी करूयात की रस्ते चांगले दे, आमच्या जरा पॉलिटिशियनना थोडी अक्कल दे आणि आमचे सुखसुविधा आम्हाला पुरव आणि जे चांगलं काम करतात त्यांना आणखीन बळ दे आणि ह्या सगळ्या ज्या महिला आहेत त्यांना अजून सक्षम कर. आणि ह्या व्हिडिओत मी आता थांबतोय, पण Navratri मध्ये आपण नवरात्र, श्रेष्ठ नवरात्र कशी मनवता येईल याची वाट पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra. मी अमोल, सोबत माझा मित्र, त्याचं नाव मला माहिती नाही पण कॅप्शनमध्ये नक्की टाकेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.